मित्रांनो, आमच्या वावरातली भाजी पायी मेथीची भाजी आणि इकडं कोथिंबीरीची भाजी. तर आज भाजी काढायचं काम चालू आहे. माऊली खुरपं घेऊन काय करू राहिला काय माहिती, नारळ तोडू राहिला. या बघा, घरचे सगळे माणसं या ठिकाणी कोथिंबीर काढायच्या मागं लागले. हळू हळू हळू. कुठे? अरे केळी पण आणली का?
Party party.
हे बघा, आज केळांची पार्टी, पण ते सकाळी सकाळी केळं खायला
अजून देव.
हा ना. आणि तिकडे बघा आपलं घर पाठीमागून कसं दिसतंय. खाली प्रायमर मारलेला आहे, वर एक रंगाचा हात दिलेला आहे. पाठीमागून असं दिसतंय घर. माऊली सकाळचं या ठिकाणी वावरात उड्या मारतोय. आणि शीतलने तिकडं काय पेटवलंय पा, सगळे ते फरचीचे कागद त्या ठिकाणी पेटवले. अजून वार चालू आहे. तिकडं पलीकडं ऊस आहे. तिला म्हटलं तिथंच थांब जरा वेळ ते पेटेपर्यंत. हे बघा, एवढी भाजी काढली. बाकीच्या बाकीची भाजी काढून कुठं ठेवली?
तिकडं सावलीला सावलीला ठेवली.
गोट्याकडं सावलीला ठेवली.
जुड्या वाहून ठेवा त्या ह्याच्यात.
किती भाजी निघाली?
जुड्या काढल्या.
हा,
वीस तीस जुड्या निघाल्या मेथीच्या.
वीस तीस मे मेथीच्या तीस जोड्या आणि कोथिंबीरीच्या किती निघतील आता?
शंभर होतील सगळ्या. सुरू आहे अजून काढायचं, चालू आहे अजून.
हे बघा,
खावत नाही ना म्हणून.
एवढी घरी खावत नाही म्हणून एवढी भाजी काढून बाजारात विकून टाकणार आहे. तेवढेच काय येतील ते येतील ते पैसे, आणि त्याचा किराणा भरून आणणार आहे संध्याकाळी.
मी आमच्या साईला पैसे कमवायचे.
इकडं सई बसली बाबाच्या मांडीवर. सई हा <laughs> टाटा कर, टाटा.
सही हा हा. टाटा. टाटा.
समजायला लागलं तिला आता.
हा ना.
पाला बकरी नाही म्हणा.
तर हे बघा, ही अशी कोथिंबीर आहे आणि वास पण लय भारी येतो बरं का या कोथिंबीरीचा.
त्याच्यात.
माऊली कुठे गेला? माऊली पळाला घरी. हे बघा, हे नारळ पण इकडे तोडून फेकले कसे. हे बघा, ते एक, हे बघा इकडे एक, इकडे एक, हे असे नारळ टाकले पा. इकडे नारळाचं झाड आहे, कवळे कवळे नारळ तोडून टाकले. हे बघा इकडे एक.